प्रश्न विचारतो तुम्ही. काल 16 तारखेला महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थित तथा आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वात आमच्या गावचे सोनिजवळा गावचे सरपंच गोविंद बापू ससाने यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये. त्यानिमित्त ही पत्रकार परिषद आहे. आमच्या सोबत आले, आम्ही विरोधक होता. 3-2.5 वर्षाचा कार्यकाळ झालेला आहे ग्रामपंचायतचा. तर गोविंद ससाने यांच्या नेतृत्वात तो पॅनल आलेला होता. तर विकासासाठी आलेलं ही जी नेतृत्व आहे आमच्यासोबत, गोविंद ससाने सरपंच म्हणून जे आलेले आहेत आमच्यासोबत, त्यांचं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोनिजवळा यामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कारण सांगायचं एवढंच आहे की त्यांचं पक्षप्रवेशामुळे ही पत्रकार परिषद आयोजित केलेली.
सर्वांना नमस्कार. आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे नेमकं काय घडामोड झाली आणि कशासाठी झाली हे थोडक्यात सर्वांना कळणंही गरजेचं आहे. मला सांगायचं एवढंच आहे, मला काय कोणावरतीही टीका करायची नाही, कारण पक्ष सोडताना कोणावर तरी टीका करायची म्हणून आपण पक्ष सोडतोय असं नाही. मला आमचे आदरणीय खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे यांना एवढं सांगायचंय की बाप्पा, मी तुमच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत लढवली. ग्रामपंचायतला सर्वांनी, गावकऱ्यांनी, तुम्ही सर्वांनी मदत केली, सरपंच पदावर बसवलं. त्यानंतर जी काही थोडाफार काळ आहे तो सुरळीत चालला. त्याच्यानंतर लोकसभा आली. लोकसभेचं तुम्हालाही माहिती आहे की मी तिकीट भेटायच्या अगोदरपासून तुमच्याबरोबर पुण्यापर्यंत पूर्ण वेळ तुमच्याबरोबर राहिलो. त्याच्यानंतर मला अधूनमधून कोणीतरी एक दोन भेटलेही माणसं की थोडं या वेळेला आम्हाला मदत करा, परंतु बाप्पा तुमच्यावर माझं प्रेम असल्यामुळं मी कोणाच्याही भूलथापाला बळी पडलेलो नाही आणि नव्हतो. आपण ज्यावेळेस बीडला फॉर्म दाखल करायला गेलो त्यावेळेस आपण पूर्ण बरोबर होतो, त्याच्यानंतरही बरोबर राहिलो. गावामध्ये जेवढे काही माझे ओळखीचे माणसं असतील, पाहुणे रावळे असतील, तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला, परंतु मला त्या प्रामाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही. माझा तुमच्यावर भरोसा आहे, परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे, या बडव्यांमुळं मी 2 वर्ष वाट पाहिली. एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाचंच काम करत करत राहिले. आता विरोधकांना विरोधकाचं राजकारण करायला पाहिजे, पण तो गाव लेवलला विरोध एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर विरोधच नसायला पाहिजे, ह्या मताचा मी आहे. मला ज्या लोकांनी पाठीमाग शिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही लाभ कधी अडवलेला नाही आणि अडवणार नाही. मला लोकांसाठी काम करायचंय. लोकांच्या मध्ये राहत असताना लोकांच्या एवढ्या तक्रारी आहेत, एवढ्या समस्या आहेत. आता तुम्ही सोनी जवळ्याचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही 2.5 वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन कुणाचे बांधावरले भांडणं असतील, कुणाचे नवरा बायकोचे भांडणं असतील, कुणाचे कोणत्या पद्धतीचे भांडणं असतील, ती भांडणं 2.5 वर्षे पोलीस स्टेशनला FIR न होऊ देण्याचं काम मी केलं. ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळंच आला. त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कमी पडत असतो. त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं. त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही. आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला, एक नाराज होऊन तुमच्यावर नाही, तुम्ही आदरणीय खासदार आहेत, आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी, पण तुमच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत त्यांच्यामुळं बाप्पा तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहेत हे लोक. त्याच्यामुळं तुम्ही वेळेत सावध व्हा. मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी, गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलो आहे. आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले, त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल मला त्यांनी गावच्या विकासासाठी, विकासाची गंगा आणण्यासाठी सामावून घेतलं, त्यामुळं त्यांचंही माझ्याकडून मनापासून आभार व्यक्त करतो. राहिला दुसरा, मराठा आरक्षण चालू होतं बाप्पा, त्यावेळेची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी पाहिलेली आहे. त्यावेळेला मी पावसामध्ये पूर्ण सोनीजवळा गावकऱ्यांना विचारा, सरपंचाला घेऊन आंदोलन पावसामध्ये करणारा मी एकमेव कार्यकर्ता सुरुवातीला होतो. त्याच्यानंतर आमचे मित्र संतोषजी देशमुख यांचा जो काही निर्घृण असा खून झाला, त्यासाठी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनासाठी सरपंच परिषदेमार्फत गेलो. त्यामुळं मी समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकाबरोबर राहिलेलो आहे. परंतु तुमच्या बरोबरचे माणसं तुम्हाला तुमच्या कानापर्यंत काय येत असेल मला माहित नाही, परंतु ह्यांचं प्रत्येक चावडी चावडीवर बसणार, कुठंतरी बसणार, नुसत्या टवाळ्या. ह्या टवाळखोरांना कंटाळून आज मी गावचा विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
प्रवेश केला अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये, तर तुमचे ग्रामपंचायत सदस्य व तुमचा मित्र परिवार आणि किती ग्रामस्थांनी पक्ष प्रवेश केला?
आता माझ्याबरोबर ती ऑलरेडी बबन जोगदंड हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, महादू वशेकर हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, मिनाज पठाण हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, प्रताप वैरागे हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, कल्याण पवार हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन हुसेन पठाण, सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य भागवत कोकाटे, सुनील ससाने आणि बाबू गायकवाड, विष्णू करपे एवढे लोक आणि आपले माजी सरपंच भागवतजी पवार, त्याच्यानंतर युवा उद्योजक अविनाश ससाने आणि केजचे आदरणीय नवाब मामू.
आपण एका कार्यक्रमात असं म्हटलं होतं, त्याची बातमीही प्रकाशित झालेली होती की खासदार बाप्पा तुम्ही माझे एक जिवलग मित्र आहे, मी केव्हाच तुमची साथ सोडणार नाही, म्हणून बाप्पांची साथ तुम्ही आज घडीला का सोडली?
खरं आहे तुमचं, कारण बाप्पा मलाही अभिमान आहे की बाप्पा आज देशाच्या सर्वोच्च पदावर गेलेत. बीड जिल्ह्याचे खासदार म्हणजे सर्वोच्च पद आहे, माझे मित्रच आहेत, परंतु त्यांच्या जवळचे जे बडवे म्हणतोय मी, मागास शब्द वापरला की बडवे, ह्यांनी बाप्पाच्या काना भरण्याचं जे काम केलं, मला एवढंच अपेक्षा होती बाप्पाकडून की बाप्पानं त्या कुठल्या तरी गोष्टीची शहानिशा करून मला एकदा तरी सांगायला पाहिजे होतं की आपण एका जागेवर बसू. परंतु बाप्पांनी ती काही दखल घेतलेली नाही. मला वाटतंय आता बाप्पा मोठ्या पदावर आहेत, त्यांना आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची गरज राहिलेली नाही.
हॉटेल
ओळखीचे माणसं असतील, पाहुणे रावळे असतील, तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला, परंतु मला त्या प्रामाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही. माझा तुमच्यावर भरोसा आहे, परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे, या बडव्यांमुळं मी 2 वर्ष वाट पाहिली, एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाचंच काम करत करत राहिले. आता विरोधकांना विरोधकाचं राजकारण करायला पाहिजे, पण तो गाव लेवलला विरोध एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर विरोधच नसायला पाहिजे, ह्या मताचा मी आहे. मला ज्या लोकांनी पाठीमाग शिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही लाभ कधी अडवलेला नाही आणि अडवणार नाही. मला लोकांसाठी काम करायचंय. लोकांच्या मध्ये राहत असताना लोकांच्या एवढ्या तक्रारी आहेत, एवढ्या समस्या आहेत. आता तुम्ही सोनी जवळ्याचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही 2.5 वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन कुणाचे बांधावरले भांडणं असतील, कुणाचे नवरा बायकोचे भांडणं असतील, कुणाचे कोणत्या पद्धतीचे भांडणं असतील, ती भांडणं 2.5 वर्षे पोलीस स्टेशनला FIR न होऊ देण्याचं काम मी केलं. ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळंच आला. त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कमी पडत असतो. त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं. त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही. आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला, एक नाराज होऊन तुमच्यावर नाही, तुम्ही आदरणीय खासदार आहेत, आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी, पण तुमच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत त्यांच्यामुळं बाप्पा तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहेत हे लोक. त्याच्यामुळं तुम्ही वेळेत सावध व्हा. मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी, गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलो आहे. आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले, त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल मला त्यांनी गावच्या विकासासाठी, विकासाची गंगा आणण्यासाठी सामावून घेतलं, त्यामुळं त्यांचंही माझ्याकडून मनापासून आभार व्यक्त करतो.
राहिला दुसरा, मराठा आरक्षण चालू होतं बाप्पा, त्यावेळेची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी पाहिलेली आहे. त्यावेळेला मी पावसामध्ये पूर्ण सोनीजवळा गावकऱ्यांना विचारा, सरपंचाला घेऊन आंदोलन पावसामध्ये करणारा मी एकमेव कार्यकर्ता सुरुवातीला होतो. त्याच्यानंतर आपले आमचे मित्र संतोषजी देशमुख यांचा जो काही निर्घृण असा खून झाला, त्यासाठी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनासाठी सरपंच परिषदेमार्फत गेलो. त्यामुळं मी समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकाबरोबर राहिलेलो आहे. परंतु तुमच्या बरोबरचे माणसं तुम्हाला तुमच्या कानापर्यंत काय येत असेल मला माहित नाही, परंतु ह्यांचं प्रत्येक चावडी चावडीवर बसणार, कुठंतरी बसणार, नुसत्या टवाळ्या. ह्या टवाळखोरांना कंटाळून आज मी गावचा विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
प्रवेश केला अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये, तर तुमचे ग्रामपंचायत सदस्य व तुमचा मित्र परिवार आणि किती ग्रामस्थांनी पक्ष प्रवेश केला?
आता माझ्याबरोबर ती ऑलरेडी बबन जोगदंड हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, महादू वशेकर हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, मिनाज पठाण हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, प्रताप वैरागे हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, कल्याण पवार हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन हुसेन पठाण, सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य भागवत कोकाटे, सुनील ससाने आणि बाबू गायकवाड, विष्णू करपे एवढे लोक आणि आपले माजी सरपंच भागवतजी पवार, त्याच्यानंतर युवा उद्योजक अविनाश ससाने आणि केजचे आदरणीय नवाब मामू.
आपण एका कार्यक्रमात असं म्हटलं होतं, त्याची बातमीही प्रकाशित झालेली होती की खासदार बाप्पा तुम्ही माझे एक जिवलग मित्र आहे, मी केव्हाच तुमची साथ सोडणार नाही. मग बाप्पांची साथ तुम्ही आज घडीला का सोडली?
खरं आहे तुमचं, कारण बाप्पा मलाही अभिमान आहे की बाप्पा आज देशाच्या सर्वोच्च पदावर गेलेत. बीड जिल्ह्याचे खासदार म्हणजे सर्वोच्च पद आहे. माझे मित्रच आहेत, परंतु त्यांच्या जवळचे जे बडवे म्हणतोय मी, मागास शब्द वापरला की बडवे, ह्यांनी बाप्पाच्या काना भरण्याचं जे काम केलं, मला एवढंच अपेक्षा होती बाप्पाकडून की बाप्पानं त्या कुठल्या तरी गोष्टीची शहानिशा करून मला एकदा तरी सांगायला पाहिजे होतं की आपण एका जागेवर बसू, परंतु बाप्पांनी ती काही दखल घेतलेली नाही. मला वाटतंय आता बाप्पा मोठ्या पदावर आहेत, त्यांना आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची गरज राहिलेली नाही. सांगायचंय की मला कुठलीही पंचायत समिती लढवायची नाही.
जरी पक्षानं सांगितलं पंचायत समिती लढवा, तरी मला पंचायत समितीला उभं राहायचं नाही किंवा जिल्हा परिषदला उभं राहायचं नाही. मला माझ्या गावकऱ्यांसाठी काम करायचंय आणि जेवढा कार्यकाळ आहे ती गावकऱ्यांसाठीच करणार आहे. मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाहीये. आज आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मला प्रवेश दिला, काम करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. गावकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाईल असं माझ्याकडून कृत्य होणार नाही. तुमची साथ अशीच जर राहिली पाठीमागे तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विकास गावात येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि इथे माझे सर्व पत्रकार बांधव केज तालुक्यातील आले, त्यांनी मला माझ्या हकेला ओ दिला, त्याबद्दल त्यांचेही मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ग्रामपंचायतच्या वतीने आणि आमच्या सोनीजवळा ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय आडसकर साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप गावकऱ्याच्या वतीनं धन्यवाद.
आपण खासदार बजरंग बाप्पा यांची साथ सोडली, असं का अचानक झालं की साथ सोडायची गरज पडली? कारण तुम्ही निवडणुकीत, मी तुमची निवडणूक पाहिलेली आहे आणि निवडणुकीच्या जल्लोषात तुम्ही मोठा उत्सव साजरा केला होता बजरंग बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली. मग असं का अचानक झालं की बाबा बजरंग बाप्पाची साथ सोडून आपण राष्ट्रवादी
खरं आहे तुमचं, निवडणुकीमध्ये जल्लोष केला, एक सर्वोच्च पद आमच्या जवळच्या माणसाला भेटलं, त्यामध्ये आनंद हा नक्की असतोच. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या जवळचे जे अवतीभोवती लोक आहेत, हे लोक कुठलाही गावामध्ये निधीचा कार्यक्रम असेल, कुठलाही हे असेल तर ते विरोध करण्याशिवाय दुसरं काहीच काम करत नाही. त्यामुळं मला हे नाविलाजानं हा पक्षप्रवेश करावा लागतो.
त्यांच्या अवतीभोवती असणारे नेमकं तुम्ही कोणाबद्दल बोलताय?
नाही, आता कसं आहे, तेवढं त्यांना नावं घेऊन जी काड्या करणारे लोक असतात यांना नावं घेऊन इथं सर्वांसमोर मला आणायचंच नाही. फक्त बाप्पांनी ओळखून घ्यावा की जवळच्या माणसामुळं माणसं किती तुटायला लागले ती त्यांनी ओळखून घ्यावा.
समर्थकांना रोष व्यक्त करत आहात, तो रोष खासदार महोदयांना ज्ञात होता?
आता बजरंग बाप्पाला हा रोष माहीत होता का नाही त्यांनाच माहिती, कारण माझ्यापर्यंत मी कधी त्यांना हा विषय तक्रारीचा घेऊन गेलो नाही आणि त्यांना कधी विषय केला नाही. परंतु मला एवढंच माहिती आहे की बाप्पाला सोनीजवळा म्हणजे त्यांचं गाव असल्यासारखं आहे, त्यांना सगळ्या गोष्टी ज्ञात असतील अशी माझी धारणा आहे.
बाप्पाने आणि तुम्ही एका ताटात शेवायचा भात खाल्लाय असं तुम्ही एका सभेत सांगितलं होतं.
नाही, खरं आहे ना. ज्यावेळेस बाप्पा सारणीला राहायचे त्यावेळेस, ज्यावेळेस बाप्पा गावामध्ये यायचे त्यांचा आम्ही त्यांच्या घरी जायचं, त्यांनी आम्हाला हक्कानं ते भातच खायचे पहिले आणि त्यावेळेस आम्हाला त्यांनी खाऊ घातलेला आहे.